मग सध्या काय करतेस? अहो, घरीच आहे मी. घरी म्हणजे गावी चिंचणीला. मस्तपैकी सकाळी 10 वाजता उठते, ओंकार साधना, प्राणायाम करते. 10 वाजता? इतक्या उशिरा? हो, गावी थंडी असते आणि थंडीत मस्तपैकी बिछाण्यात लोळायला मला खूप आवडतं. उठल्यावर घरच्या झाडावरच विकलेली पपई खाते, तर कधी गावठी कोंबडीचं कच्चं अंड खाते. नंतरचा थोडा वेळ पेंटिंग्स किंवा काहीतरी नवीन कला शिकण्यात जातो. दुपारी जेवल्यावर पुन्हा झोपते. संध्याकाळी समुद्रावर जाते, झोपाळ्यावर बसते आणि शेतात, अंगणात किंवा माझ्या फुलपाखरांच्या बागेमध्ये निवांत फिरते. समुद्रावर पूर्वीचे मित्रमैत्रिणी भेटतात, खूप छान वाटतं. अगदी पूर्वीचे दिवस आठवतात. समोर सूर्यास्त होत असतो, पाखरं घराकडे जात असतात. अजून थोडा वेळ तसंच समुद्रावर थांबल्यावर आकाशात चांदणं पसरलेलं दिसतं. घरी येताना पिऊन टाकावी अशी गुलाबी थंडी लागत असते. तर कधी पाऊस पडतो, हल्ली हल्ली तर धुकंसुद्धा पडू लागलंय. मला हवं हवंसं वाटणारं असं हे वातावरण. हे सर्व क्षण मनात अगदी घट्ट पकडून ठेवावेत आणि ते कधी निसटूच नयेत असं वाटतं. घरी आल्यावर व्यायाम करते. रात्री जेवायला आईने बोंबील मांदेळी केलेली असतात, ती मनसोक्त खाते आणि रात्री पुन्हा चंद्रचांदण्यांसोबत टेरेसवर गुज गोष्टी करते. रात्री पुस्तक वाचते. पंखा AC न लावता अंगावर 2 चादरी घेऊन झोपते. अहो, सांगितलं ना, खूप थंडी पडायला लागली इकडे. इतर काही दिवशी आईबाबांसोबत वेळ घालवते. एंगेजमेंट, वास्तुशांती, बारसं, लग्न, गेट टुगेदर्स अशी सर्व प्रकारची फंक्शन्स अटेंड करते आणि कुटुंबासोबत वेळ घालवते. तर हा आहे माझा शहरातील गोंगाट, टेन्शन आणि कंटाळवाण्या वातावरणापासून खूप दूर, शांत, निवांत गावातला दिवस. अजून काय हवं असतं जगायला? पण मग कमावतेस काय? जगण्यासाठी पैसा लागतो ना? अहो, बरोबर आहे तुमचं, जास्त नाही पण इतरांकडे मागावा लागणार नाही इतकं कमावते. बाकी कला आहेच सोबतीला, ती शेवटपर्यंत असणारच आहे. ती सोबत असेल ना तर आपण श्रीमंतच आहोत असं वाटतं. कधीच एकटेपणा वगैरे वाटत नाही. तिला मी अगदी घट्ट पकडूनच फिरते सगळीकडे आणि मी जरी सोडलं ना तरी ती माझ्या हृदयात आणि मेंदूत अगदी घर करूनच राहते. गेले काही महिने मी गावीच आहे. स्वतःला शोधते, माझ्यातल्या मला शोधते. हल्लीचं soul healing वगैरे काय असतं ना, ते करते. कधी कधी रोजच्या जीवनातून थोडा ब्रेक आवश्यक असतो, काही बदल आवश्यक असतात शरीराला आणि आपल्या मनालाही.